ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मै इधर का भाई हूं असे म्हणत नई जिंदगी चौकात तरुणाच्या पोटात चाकू खुपसत असताना तरुणाने अडवल्याने हाताला गंभीर इजा झाली. यात खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी फैसल सालार राहणार मुल्लाभाई टेकडी, जाफर शेटे राहणार पेंटर चौक, टिपू सालार राहणार विजापूर बेस मुल्लाबाबा टेकडी, पापड्या अक्रम पैलवान राहणार विजापूर वेस व 4 अनोळखी असे एकूण 9 जणांवर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. यात सोहेल रमजान सय्यद वय 26 राहणार बेगमपेठ खादरी गल्ली हा जखमी झाला आहे. त्याने फिर्याद दिली आहे. ही घटना बुधवारी रात्री 9च्या सुमारास मौलाना आझाद चौकात घडली. यात शेटे व टिपू सालार याला अटक करण्यात आली आहे. फिर्यादी हा नई जिंदगी परिसरात थांबलेला असताना आरोपी शेटे आणि सालार यांनी सय्यद याला जोरात मारहाण सुरू केली. यावेळीच इतर आरोपीही घटनास्थळी आले. त्यांनीही मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी आरोपी फैसल सालार याने चाकू हातात घेऊन मैं इधर का भाई हूँ, कोई आगे आया तो उसे खल्लास कर दूंगा असे म्हणत दहशत पसरविली. यावेळी पोटात चाकू खुपसताना फिर्यादीच्या हाताला गंभीर इजा झाली. अशा आशयाची फिर्याद सय्यद यांनी दिली आहे. या प्रकरणातील इतर आरोपींचा शोध सुरू असून घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासाहेब मोरे करत आहेत.